नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले तीन हजार दोनशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेले एकशे तेवीस क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले पाचशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चौसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले सोळाशे तीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार चारशे चाळीस रुपये.